नमस्कार.
तुमचं नाव सांगा मला.
गीताबाई तुकाराम कटाने.
आवाज मावशीचा मोठा आहे. कुठलं गाव?
आम्ही इतर आता आमचं मूळ गाव पहिलेच होतं, पण आमचं कुष्ठ वसाहतामुळं आम्हाला इथं राहायला आलो बापा.
बर, हा एरिया कुठला आहे?
हा दत्तनगर एरिया.
दत्तनगर आणि जिल्हा कुठला?
ट्रांबे. जिल्हा ठाणे. धोबी.
धोबीघाट, दत्तनगर.
मुंबई, मुंबई.
मुंबई.
जिल्हा.
मुंबईमध्ये. आणि जेव्हा इथे पोलीस वगैरे नव्हते, येत नव्हते, तेव्हा कुठला व्यवसाय करायचा तुम्ही?
दारूचा धंदा करायचो बाबा आम्ही.
अच्छा, दारू काढायची आणि विकायची. मग दारूचा धंदा सोडून किती वर्ष झाली?
आता 20 वर्ष झाले असं.
20 एक वर्ष.
हो.
ही भाजीपाला रोज किती रुपयाचा विकत आणता?
हे आणतो एक 400-500 रुपये.
400 रुपयाचा. आणि मग 400-500 रुपयानंतर किती रुपये मिळतात?
काय निघते बाबा, 100-150 रुपये निघत असं.
100-150 रुपये निघतात. आज लेप्रसी झाली तरी आत्मविश्वास गमावला नाही. त्या आत्मविश्वासाच्या बळावरती हे लोक भाजीपाला विकून आत्मसन्मानाने जीवन जगतायत. या मावशीला आणि इतर त्यांच्या नातेवाईकांना मी सलाम करतो. Bhoomiputra Wagh, Marathwada Lokvikas Manch, Maharashtra.